अंकिताच्या बहिणी आता माझ्याबरोबर आहेत, प्राजक्ता आणि ऋतुजा. वा वा, काय सुंदर तयार झालाय. स्वागत राजश्री मराठीमध्ये. मस्त दिसताय आणि मी ना बघते गेली दोन दिवस तुमच्या दोघींची मेहनत, त्याच्यातनं नटायला बरा वेळ काढताय. <laughs> मस्त छान दिसतेस. कशी आहेस?
मी मस्त.
कशी आहेस ऋतुजा?
मी मस्त.
बरं, कोणाला क्रेडिट आहे आजच्या लुकचं? बरं, ताईचे किती इनपुट्स आहेत याच्यामध्ये?
खूप जास्त.
ॲक्च्युली तिनेच
ॲक्चुअली तिचेच सगळं.
हां.
तिनेच सजेस्ट केलंय सगळं.
हां, आम्ही फक्त सांगितलं की आम्हाला नऊवारी नेसायची आहे. मग ते कसं काय, ज्वेलरी कशा काय असेल, थोडा माझा आवाज बसला आहे थोडी.
हां. हो, बघितलं मी, खूप ओरडतीयस तू.
हां, तर ज्वेलरी काय असेल, साडी कलर कुठे करायचं, काय करायचं, सगळं तिने बघितलेलं आहे.
हां. येस, तुझं पण सेम प्राजक्ता.
सेम सेम सेम, ताईच सगळं बघत.
पण आता मी बघितलं तिला एंट्री जेव्हा झाली, किती सुंदर दिसते ती. काय कॉम्प्लिमेंट द्यायलास ताईला?
ती खरंच एक म्हणजे कोकणची परी दिसते ॲक्च्युली बघायला गेलं तर. जेव्हा तिची अशी एंट्री झाली ना, खूप गोड दिसत होते.
ती खूप आ- आहेच गोड. ते आज तिचं ते आणखी अं, चेहऱ्यावर तो जो ग्लो आलाय लग्नामुळे, तो तो बस नजर नको लागू दे.
वाव, पण लग्न आहे बहिणीचं आणि अ, ती नेहमी तुमच्या दोघींबद्दल भरभरून व्यक्त होत असते सोशल मीडियावर आणि आम्ही इथे बघितलं की किती हा छान स्ट्रॉंग कनेक्टेड बॉन्ड आहे. आपल्या बहिणीचं लग्न, ताईचं लग्न होतं आज. कसं वाटतंय? जरा थोडंसं सॅड पण वाटेल ना, आता ताई आपल्या घरात राहणार नाही.
हो, इमोशनल तर आहोतच, त्यासोबत एन्जॉय पण करायचं आहे.
हां.
फिफ्टी फिफ्टी आहे. खुश पण आहोत, थोडंसं वाईट पण वाटतं की अरे ताई चालली आहे असं, तर ठीक आहे.
या लग्नाची तयारी कधीपासून चालली आहे पण?
चार पाच महिने
हां, नोव्हेंबर
हां.
सांगून गेलेली, बिग बॉसच्या अगोदर
डिसेंबर
हां.
सांगून गेलेली, आल्यानंतर तयारीला लागायचं आहे आणि मग आल्यानंतर पासून तयारी चालू आहे.
तयारी सुरू झाली.
हां,
हो हो, सेम.
प्राजक्ता? या, पण तू- तिने तुम्हाला कधी सांगितलं की कुणालबद्दल कधी सांगितलं आणि तुमचे काय?
जाण्या बिग बॉसला जाण्याच्या आधी.
जायच्या आधी.
हो,
हो, ए, कशी आहे ही लव्ह स्टोरी मला जरा सांग ना.
आम्हालाही एक्झॅक्टली पूर्ण माहिती नाही आहे, पण
आम्हालाही हां, ते
हां.
तिने हां, सस्पेन्स आहे.
आमच्यासाठी पण सस्पेन्स आहे की नक्की कसं काय आहे ते.
आम्ही विचारलेलं पण तिला, पूर्ण स्टोरी आम्हालाही माहिती नाही आहे, बट तिने सांगितलेलं की असा असा मुलगा आहे, मला आवडतो, आम्हाला लग्न करायचं आहे, मग बिग बॉस आल्यानंतर आपण मग ह्यावर बोलू असं.
हां, हां. हां. वा, पण मग प्राजक्ता, आई बाबा काय म्हणाले? लगेच हो म्हणाले होते?
<laughs> नाही,
<laughs> वेळ गेला.
आई आई लगेच हो म्हणालेली. मग बाबांनी अं, मग ब- ओळखलं.
बाबांचं थोडंसं.
पहिली आई भेटलेली, त्याच्यामुळे आई लगेच हो म्हणाली. मग बाबा भेटले वगैरे, मग बाबा म्हणाले ठीक आहे चालेल.
येस, पण आज मी म्हणाले तुम्हाला की काहीतरी तुमच्या बहिणीला छान मेसेज द्या. तिने ती बिग बॉसमध्ये जायच्या आधी खूप मस्त लिहिलेलं तिने दोघींसाठी. तर आज ताईचं लग्न होतं, राईट? खूप इमोशनल आणि खूप इम्पॉर्टंट मुवमेंट आहे तुमच्या प्रत्येकासाठी. आज म्हणाले की ताईला काहीतरी छान मेसेज द्या, तो काय असेल?
खुश राहा, अं, आम्ही आहोतच तुझ्यासोबत कायम सपोर्ट करायला तुला कधीही. बाकी आता
काहीही कधीही लागलं तरी ह्या दोन बहिणी मागे आहेत तुझ्या.
वा,
हां, थोडे लांब बसू पण आम्ही असू नेहमी. त्याच्यामुळे कशाचं टेन्शन घेऊ नकोस, मस्त लाईफ एन्जॉय कर बस.
क्या बात आहे, खूप मस्त. Thank you आणि congratulations.
Thank you.
thank you, thank you so much.